नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेला आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी एक नवीन टॉपिक घेऊन आलेला आहे की घराला नजर हो, अगदी बरोबर आहे, घरालाही नजर लागते, दृष्ट लागते. तर त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला ओळखून घ्यायच्या आहेत की आपल्या घरामध्ये आपल्या घराला नजर लागलेली आहे का किंवा आपल्या घराला दृष्ट लागलेली आहे का. तर ह्यासाठी हे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला उपाय करायचे आहेत. जर तुमच्या घरात हे सर्व होत असेल, जे मी आता तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तर हे सर्व जर तुमच्या घरात होत असतील तर 100% तुमच्या घराला नजर लागलेली आहे. आणि हे निवारण्यासाठी तुम्हाला मी उपाय सुद्धा सांगणार आहे. ते उपाय कोणते आहेत हे तुम्हाला बघायचं आहे. हा तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे, कारण त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचू दे, कारण बऱ्याच जणांच्या घरात हा सगळा प्रकार चालू आहे आणि हे सर्व होत असतं आणि हे आपल्याला कळत नाही की हे सर्व ह्याच्यामुळेच होतंय, आपल्या घराला दृष्ट लागलेले आहे ते सर्व ह्यामुळेच होते. तर त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा त्यांना त्यांचे हे आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि तुमचे आशीर्वाद मला लाभतील. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. घराला नजर लागणे म्हणजे घरात काय होतं की निगेटिव्हिटी खूप होते आणि आपल्याला काय अस्वस्थता वाटतं. बघा, आपण एखाद्या बाहेरनं जर फिरून आलो किंवा बाहेर काम करून दिवसभर जर आपल्या घरात आलो तर आपल्याला कसं वाटायला पाहिजे, फ्रेश वाटायला पाहिजे. घरात आलो तर आपला कंटाळा, सर्व काम केलेला कंटाळा गेला पाहिजे. तर असं होत नाही. घरात आलं की आपल्याला अस्वस्थता वाटते, आपल्याला निगेटिव्हिटी खूप वाटते आणि काय होतं बघा, आणि ह्यामुळेच आपल्या घरात मतभेद चालू होतात, विनाकारण भांडणे होतात, काहीही कारण नसतं त्यांना, उगीच क्षुल्लक कारणावरून, किरकोळ कारणावरून आपल्या घरात भांडणं होत असतात. नवरा बायकोंमध्ये भांडणं होत असतात, आई वडिलांशी भांडणं होत असतात, सासू सासऱ्यांशी भांडणं होत असतात, मुलांवर चिडचिड करणं, मुलांना उगीचच मारणं, तर हा सर्व प्रकार आपल्या घरात होत असतो. आणि हे सर्व आपल्याला दोष लागल्यामुळे किंवा आपल्या घराला नजर लागलेली आहे ह्यामुळेच होतं हे आपल्याला कळत नाही. तर ह्यासाठी आपण उपाय बघूया. घराला नजर लागलेली आहे हे कसं ओळखायचं बघा. आपल्या घरात भांडणे चालू होणे, नात्यांमध्ये दुरावा तयार होणे, मुलांमध्ये मारामारी होणे किंवा मुलांना आपण मारणे, उगीचच कारण नसताना चिडचिडपणा करणे, निगेटिव्हिटी वाटणे, घरात अस्वस्थता वाटणे. आणि एक मुख्य कारण आहे म्हणजे ते म्हणजे आपण जेवायला बसलो की हे सर्व विषय येतात आणि आपल्याला भांडणं होतात. तर त्यामुळे आपण काय करतो, जेवणाच्या ताटावरून उठून आपण निघून जातो. तर हा एक विषय आहे बघा, ही एक गोष्ट आहे आपल्या घराला नजर लागलेली आहे हे ओळखण्यासाठी. तर तुम्ही काम केलं त्याचा मोबदला तुम्हाला मिळत नाही आणि तुमच्याबरोबरचे जे काही सहकार्य आहे त्यांचं सहकार्य तुम्हाला लाभत नाही, किती तुम्ही कष्ट केले तुमची प्रगती होत नाही, हे सर्व आहे. तुम्ही कितीही पैसा कमवला तरी तुमची प्रगती होत नाही, प्रगती थांबते बघा. तर ही एक गोष्ट आहे की तुम्हाला नजर लागलेली आहे, तुमच्या घराला नजर लागलेली आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे.
आणि तिसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची म्हणजे की आपल्याला घरामध्ये आजारी वाटणं, म्हणजे आजारी असल्यासारखं वाटणं. आपण तर असतो चांगलंच, पण काहीतरी दुखणं असतं, काहीतरी उलटी आल्यासारखं होणं, अंग दुखणं, कुठेतरी कोणता तरी अवयव दुखणं, असं प्रकार होत असतो. चांगलं असलं तरी आजारी असल्यासारखं वाटणं, सतत झोपावंसं वाटतं, तर असं आपल्याला होत असतं. तर अशा वेळेला आपण काय करतो, डॉक्टरांच्याकडे जातो आणि डॉक्टर आपल्याला काय सजेस्ट करतात की चला तुम्हाला हे रक्तलघवी तपासावी लागेल किंवा तुमचं काय दुखत असेल तिथं एक्सरे काढावा लागेल, तुमचे रिपोर्ट काढायला सांगतात. तर त्या रिपोर्टमध्ये मग नंतर रिपोर्ट काढून झाल्यावर रिपोर्ट तर चांगलेच येतात, रिपोर्टमध्ये तर काही दोष येत नाही. असं होतं त्यांच्या घरात रिअली ही परिस्थिती झालेली आहे की त्यांचं दुखत होतं आणि त्यांनी काय केलं की रिपोर्ट काढले आणि रिपोर्ट तर सर्व नॉर्मल होते, त्यांना रिपोर्टमध्ये काहीच दोष नव्हता आणि तरीही त्यांचं आजारपण जातच नव्हतं. ही एक गोष्ट आहे की आपल्या घराला नजर लागलेली आहे हे ओळखण्यासाठी नसताना आपल्या डोळ्याखाली काळी वर्तुळं जमा होणे किंवा आपण लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी चांगली भावना तयार होत नाही किंवा चांगली भावना नसते, तर हे एक लक्षण आहे बघा. आणि आपल्याविषयी आपण कितीही चांगलं वागलं, कितीही काही केलं तरी या लोकांना आपण वाईटच वाटतो, आपण चांगलं दिसत नाही आणि घरात सतत भांडणे होत राहतात. तर हे सर्व लक्षणं आहेत की आपल्याला आणि आपल्या घराला नजर लागलेली आहे. तर हे निवारण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे उपाय आता आपण बघूया. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला नजर काढायची आहे, आपल्याला दृष्ट काढायची आहे. दृष्ट काढण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, मीठ, मिरची घ्यायची आहे, लिंबू घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला आपल्या आपल्या अंगावरून 7 वेळा उतरायचं आहे आणि ते जाळून टाकायचं आहे. तर बघा तुम्हाला जर येत असेल तर करा, किंवा दृष्ट काढणारं जर कोणी घरामध्ये असेल तर त्यांच्याकडून तुम्ही घराची स्वतःची दृष्ट काढून घ्या. हे जमत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुरटी घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरी तुरटी ही असतेच, तर तुरटी घ्यायची आहे तुम्हाला आणि ती आपल्या डोक्यावरून 7 वेळा फिरवायची आहे आणि ती तुम्हाला जाळून टाकायची आहे. बघा बघा तुरटीचा उपाय तुम्हाला मी सांगितला. आपल्याला तुरटी घ्यायची आहे आणि ती आपल्या डोक्यावरून 7 वेळा फिरवायची आहे आणि ती जाळून टाकायची आहे. बघूया आपण दुसरा. आणि खूपच तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कोरफड घ्यायची आहे. कोरफडीचं तुम्हाला एक पान घ्यायचं आहे ते आणि ते हिरव्या रंगाच्या कापडामध्ये ते बांधायचं आहे आणि आपल्याला चौकटीच्या वरती लावायचं आहे. तर ह्यामुळे सुद्धा आपल्या घराला दृष्ट लागत नाही बघा. आणि मी इथं जे तुम्हाला हे दाखवते तर त्यामुळे ते सुद्धा आपल्या घरात लावल्यामुळे आपल्या घराला किंवा आपल्याला दृष्ट लागत नाही बघा. तर हे एक आपण करा. आणि आपल्या घराला आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला नजर लागू नये म्हणून आपण महिन्यातनं एकदा आपल्या घराला लिंबू मिरच्या बांधायचा आहे. अमावस्या दिवशी आपल्याला ते जुनं जे काही लिंबू मिरच्या असेल तर तो काढून टाकायचं आणि आपल्याला नवीन लिंबू मिरच्या तिथं बांधायचं आहे. हे केल्यामुळे आपल्या घराला नजर लागत नाही, कोणतीही बाधा असेल तर ती आपल्यापर्यंत येत नाही. आणि जे काही मी आता तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत तर ते तुम्ही नक्की करून, नक्की करून बघा. हे अतिशय प्रभावशाली उपाय आहेत बघा. तुमच्या घरात जर हे सर्व होत असेल तर नक्कीच तुमच्या घराला दृष्ट लागलेली आहे आणि ती दृष्ट जर जाण्यासाठी हे तुम्हाला करायचं आहे. तर बघा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. कारण ज्यांच्या कोणाच्या घरात हे सर्व चालू असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ माझा मदत करेल त्यांच्यासाठी. आणि जी काय त्यांच्या घरात जर भांडणे होत असतील, निगेटिव्हिटी तयार होत असेल, उगाचच घरात जर सगळं काही वातावरण बिघडलं असेल तर ते सरळ होण्यास मदत होईल आणि त्यांचा आशीर्वाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते आणि इथेच व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.